तर तुम्हाला म्हणतात ना की कोकणचा खरा आनंद घ्यायचा असेल तिकडे आहे बघा सारवण, खाली सारवण केलेलं आहे, इकडे मातीची भिंत आणि हे आहे. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता मी चाललो आहे जानवलीला आणि जानवली हे गाव ना कणकवलीच्या जवळ आहे, म्हणजे जानवली तालुका कणकवली आहे, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि कणकवलीपासून म्हणजे कणकवली स्थानकापासून म्हणजे रेल्वे स्थानकापासून सहा किलोमीटरवरती असलेल्या जानवली गावातील माती या रिसॉर्टमध्ये आपण चाललो आहे. आणि खरोखरच म्हणतात ना की माणसाची नाळी मातीशी जुळलेली असते आणि तशाच प्रकारचं हे थीमवर हे रिसॉर्ट बनलं आहे मातीचं. या ठिकाणी मातीची घरं आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या निसर्गाशी रिलेटेड आहेत, म्हणजे निसर्गाच्या निसर्गाशी संबंधित आहेत. तर आता आपण चाललो आहे जानवली गावामध्ये आणि त्या ठिकाणी जाऊन आपण mati resort कसं आहे ते बघूया. आणि हे रिसॉर्ट ज्या ठिकाणी आहे त्याचं गुगल मॅपचं लोकेशन मी व्हिडिओ खाली देईन, जेणेकरून तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. शिवाय त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण मी शेअर करेन आणि व्हिडिओ खाली सुद्धा ते कॉन्टॅक्ट नंबर असतील, जेणेकरून तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तर आता मी चाललो आहे जानवलीला आणि त्या ठिकाणी जाऊन आपण अधिक माहिती घेऊया की हे रिसॉर्ट कशा प्रकारे येते. जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने आलात ना तर या बाजूला मुंबई आहे आणि इकडे आहे गोवा कणकवली, म्हणजे या बाजूला. तर ह्या तुम्हाला म्हणजे कणकवलीच्या अगोदर दोन किलोमीटरला हा तुम्हाला फाटा मिळेल आणि जो गावामध्ये गेलाय आणि या फाट्याने पुढे गेल्यानंतर ते mati resort आहे. आणि हा फाटा कणकवलीच्या अगोदर दोन किलोमीटर आहे. मी तुम्हाला गुगल लोकेशन देईनच, कारण तुम्ही जर वेगळ्या मार्गाने येणार असाल तर तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून, कारण हे गावामध्ये आहे. तर आता मी फाट्यावरती आणि समोर बोर्डसुद्धा त्यांनी लावलं आहे की mati resort म्हणून. तर आता आपण इथून पुढे चाललो आतमध्ये गावामध्ये आणि तिथे पोहोचल्यानंतर मी तुम्हाला अधिक माहिती देतो कशा प्रकारे रिसॉर्ट आहे ते. तर तुम्ही रोडने सरळ आलात ना तर बघा त्या रोडवरतीच आहे हे mati resort आणि हे आहे त्याचं एंट्रन्स गेट. तर आता आपण आतमध्ये जाऊन माहिती घेऊया कशा प्रकारे रिसॉर्ट आहे ते आणि या रिसॉर्टची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल या व्हिडिओमध्ये. सुंदर बनवलं आहे. हे त्याची एंट्री आहे आणि या ठिकाणी तुम्ही पार्किंग करू शकता, तुमची गाडी असेल ती इथे पार्किंग आहे सर्व. आणि इकडे तुमचं welcome welcome to Mati resort.
तर आता आपण माती रिसॉर्टमध्ये आलो आणि आपल्याबरोबर आहेत गुलाब विश्वकर्मा. तुम्ही इकडे काय म्हणजे काय तुमची पोस्ट आहे इथे?
इथे मी मेंटेनन्ससाठी आहे.
पूर्ण मेंटेनन्स करता.
हो, पूर्ण मेंटेनन्ससाठी ते बघतो सगळं.
मग आज आम्ही तुमचं mati resort बघायला आलो, तर हे रिसॉर्टबद्दल म्हणजे पूर्ण माहिती दे, किती लोकांची कॅपॅसिटी आहे, कसं काय?
हो, इथे आपल्याकडे म्हणजे फार फार नव्वद लोकं राहू शकतात इथे, नव्वद शंभर लोकं राहू कॅपॅसिटी.
नव्वद शंभर लोकांचं कॅपॅसिटी आहे.
आणि ए सी आहे पूर्ण नव्वद शंभर लोकांसाठी ए सी आहे.
ओके ओके ए सी आहे. हां, ओके
आणि मातीचे रूम आहे इकडे आणि मोठे डोमेट्री टाईप पण रूम आहे.
ओके. याचे ओनर कोण?
रूममध्ये प्रफुल्ल सावंत म्हणून आहे तांदळाचे ते, हो त्यांचे कॉन्सेप्ट आहे.
सावंत ना? त्यांची कॉन्सेप्ट आहे. आणि आता किती वर्ष आले तुम्हाला मातीला?
इथे मातीला मला चार वर्ष झाला, म्हणजे हे प्रोजेक्ट चालू केल्यापासून मीच आहे इकडे.
चार वर्ष आला. आणि लो ओके, तुम्हीच आहात. हां,
हो, म्हणजे हे सगळे मेंटेनन्सचे कामं आणि बाकीचे मीच बघायचे इकडे.
ओके. आणि लोकं का म्हणजे केव्हापासून लोकांसाठी केव्हापासून ओपन झालं माती?
आणि हे दोन वर्ष झाला लोकांसाठी, दोन हजार बावीसमध्ये ओपन झालं आहे.
दोन वर्ष आलं ना? ओके. आणि तेव्हापासून रिस्पॉन्स कसा आहे?
हो, चांगलाच आहे, तेव्हापासून रिस्पॉन्स चांगला आहे.
चांगला आहे. आणि कोकण म्हणजे कोकणाच्या मातीशी कनेक्टेड होतात लोक इकडे येऊन.
हो, म्हणजे इथे जुन्या गोष्टी तुम्हाला सगळे आठवतात. म्हणजे इथे आल्यानंतर असं वाटतं आपल्या गावात घर आलं, म्हणजे असतं तसं आहे त्या विषय.
बरोबर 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 बरोबर.
आणि इथे मेन कसं फूड तुम्हाला सगळे चुलीवरती असतात आणि इकडचे जे लोकल फूड असतात, म्हणजे कोकणात जे लोकल फूड असतात तो इथे मातीमध्ये तुम्हाला भेटतात सगळे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. मिळतात. बरोबर
म्हणजे तुम्हाला असं हॉटेलमध्ये गेला तर फणसाची भाजी भेटणार नाही, केळफूलची भाजी भेटणार नाही.
बरोबर बरोबर.
म्हणजे हे सगळे सवेरास घावणे, सात कापाचे घावणे दोन्ही असतात इकडे.
आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही असतं. ओके, म्हणजे व्हेजवाल्यांसाठी व्हेज, नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज.
आणि पावसाळ्यात हां पावसाळ्यात रानभाजी असतं आपला, ते टॅकवरची भाजी, भारंगीची भाजी असतात.
हां, ओके. मग ते तुम्ही त्यांच्या ऑर्डरप्रमाणे बनवणार?
हो, ऑर्डरच्या पण म्हणजे असं नाही आपल्याकडे जे थाळी आहे तर थाळी सिस्टम नाही आहे.
ओके. नाही, म्हणजे ते ऑर्डरप्रमाणे तुमचं.
म्हणजे तुम्ही जे ऑर्डर देणार ते हिशोबाने मी जेवण तुम्हाला करून देणार.
ओके, ठीक आहे.
आपण आतमध्ये जाऊ,
तर आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण आता सांगा, नंतर आपण बघूया. कॉन्टॅक्ट जर इथे करायचं असेल तर काय ऑफिसचा नंबर इथला?
मी तुम्हाला देतो.
नंतर देता? ठीक आहे, चालेल. आपण नंतर घेऊया नंबर त्याच्याकडून, पहिल्यांदा माहिती घेऊया.
हो,
तर हे आहे mati resort. हे किती एकरमध्ये?
हे टोटल पन्नास गुंठेमध्ये, सव्वा एकर, सव्वा एकरमध्ये टोटल सात रूम आहे.
पन्नास गुंठे. ओके, सव्वा एकरमध्ये. आणि किती रूम आहे टोटल इकडे? ओके, मग आपण आता कुठून स्टार्ट करणार?
मग इथे ते पहिल्या रूममध्ये
पहिल्या रूममध्ये जातो. हा पहिला रूम आहे.
चावी घेऊन.
हां, ठीक आहे. तर आता त्यांची एक पार्टी जस्ट चेकआउट करून गेली, तर आता दुसरी पार्टी येणार आहे संध्याकाळी. तर इकडे बुकिंग असतं, प्री बुकिंग नाही येऊ शकता तुम्ही. ते बुकिंगसाठी नंबर देतील नंतर. आणि व्हिडिओ खाली सुद्धा मी त्यांचे डिटेल सर्व देईन, ते पण घ्या. म्हणजे लो गुगल लोकेशन, कॉन्टॅक्ट नंबर सर्व असेल. तर ते आता चावी आणायला गेलं. ठीक आहे. आता संध्याकाळी एक पार्टी येणार आहे ना?
हो, संध्याकाळी
ओके, म्हणजे तुमचं चेक इन टाईम काय?
सकाळी दहाचे नाही, सकाळी दहा वाजता.
ओके, सकाळी दहा ते दहा. हां,
हे आमचं गेम रूम आहे.
ओके. हा पहिला रूम आहे, गेम रूम.
हे गेम रूम आहे.
ओके, हां, ठीक आहे. तर इथे तुम्ही हे बघा, पूर्ण कोकणचा लुक, चिरा चिरेबंदी बांधकाम. ओके, इकडे तुम्ही रिलॅक्समध्ये गेम खेळू शकता.
हे जे लिहिलेलं फेसबुक, इंस्टाग्राम इथे आल्यानंतर हे खेळायचं नाही.
हां हां तेच करायचं, बरोबर बरोबर.
इकडचं जे लोकल गेम असतं ना ते खेळायचे. तुम्हाला इथे विटू हो, मोबाईल बंद करायचे.
म्हणजे थोडक्यात मोबाईल बंद करायचा आणि तुम्ही रिलॅक्समध्ये वाचू शकता. ओके. हां, विटू दांडू, बरोबर.
विटू दंडा, गोटी, आणि इथे भोवरा आहे, रस्सी आहे, हे सगळे भोवरा आहे, गोटी सगळे टेनिस टेबल आहे.
हां हां ओके. हां,
हे फुटबॉल गेम आहे, बसून खेळायचे. हे टेनिस टेबल आहे आणि हे लाकडावरती चालायचे.
ओके. टेनिस टेबल आहे, बरोबर.
ते मी तुम्हाला चालून दाखवतो म्हणजे कसं चालायचं याच्यावरती.
हां हां ओके. हे बघा, एक पारंपरिक गेम आपले, ह्याच्या बॅलन्सिंग करायचं. ओके.
बॅलन्सिंग आहे.
हां, हे बघा, अरे वा. पण हे जमतं सर्वांना?
नाही, सर्वांना जमत नाही.
थोडं प्रॅक्टिस करावं लागेल.
हो, ते तुम्हाला एक दोन दिवस काय होतो.
ओके, म्हणजे तुम्ही इकडे येऊन हे रिलॅक्सेशन करू शकता प्रॉपर.
हो
हां, आणि कॉन्सन्ट्रेशन होतं ना त्याच्यामुळे, बरोबर.
हो.
हे असे गेम आहेत की ज्याने तुमचं एकाग्रता वाढेल आणि सध्या मोबाईलच्या जमान्यात लोकांची एकाग्रता भंग झाली आहे.
हे चपला आहे, म्हणजे तीन लोक घालून ते चपला फिरायचं.
ओके, तीन लोक एकत्र चालायचं आणि पूर्ण म्हणजे रिसॉर्टमध्ये फिरू शकतो.
हा, तीन लोक घालतात. हो हो, फिरू शकतात. आणि युनिक गेम्स आहे.
ओके, मस्त गेम आहे ते. हे काय, याच्यात पण पाय टाकायचं. ओके. हां, हे घेऊन चालायचं. बघा, हे गेम खेळलात ना तुम्हाला रिलॅक्स वाटलंच पाहिजे. सही, मस्त. हे यांचे स्वतःचे गेम आहेत आणि हे सर्व विचार करून बनवले आहेत, म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर कसं फ्रेश तुम्हाला वाटेल. ह्या प इकडे स्विमिंग पूल आहे.
ते आपल्याकडे सायकल स्विमिंग पूल आहे.
हां,
आता पावसात मी बंद ठेवतो.
ओके, पावसामध्ये बंद ठेवतं, बरोबर. म्हणजे इतर वेळी स्विमिंग पूल मिळेल तुम्हाला, पावसामध्ये फक्त बंद असतं.
आणि इथे
इकडे शॉवर आहे. ओके, अरे वा, हे बघा, बांबूचा शॉवर आहे. बांबू वरती बांबू आहे आणि त्याचा चाळणी आहे, म्हणजे एकदम मस्त बनवलेला, सुंदर.
चांगली आहे.
अशा प्रकारे म्हणजे सगळ्या गोष्टी विचार करून बनवलेल्या आहेत इकडे, युनिक. ठीक आहे. हे बघा, समोर झोपाळा पण आहे भरपूर काय काय.
हे गाय रोड रोलर आहे.
ओके.
ह्याला हे बिन पेट्रोलला चालतं, पेट्रोल लागत नाही ह्याला.
हां हां हां, बसायचं इकडे,
तर बसायची आणि स्वतः चालवायचे.
बरोबर. ओके, ताकद लावून चालवायचं. हां, बरोबर. म्हणजे तुमचा व्यायाम पण होणार त्याने. मस्त. तर सगळे फिजिकल ॲक्टिव्हिटीचे गेम बनवले आहेत, शारीरिक चाचणी घेणार आहे.
आपल्याकडे झोपा आहे,
हा झोपाळा आहे. ओके.
हे युनिक झोपा आहे. हे झोपा तुम्ही कुठेच बघितलं नाही असणार.
बरोबर. इथे बसायचं.
ते बसून
हां, भारी. त्यांनी लाकडी ओंडक्याचा झोपाळा बनवला बघा.
हे झोपावरती एकत्र चार लोक बसू शकतात.
चार लोकांची कॅपॅसिटी आहे, बरोबर.
चार लोकांचे व्यक्ती.
मस्त. हे बघा, तुम्हाला आल्यानंतर एवढे सगळे ऑप्शन आहेत इकडे. शिसो आहे, ते पण लाकडापासून बनवले. हे झाडाचं लाकूड आहे, म्हणजे माती आणि निसर्ग.
ह्याच्यावर तुम्हाला चालायचं, बॅलन्सिंग
हम्म. ओके, हां, हे पण बॅलन्सिंग आहे. ओके, हे सर्व ॲक्टिव्हिटी तुम्ही इकडे करू शकता, म्हणजे फॅमिली फ्रेंड्स बरोबर एन्जॉय करू शकता इकडे.
त्याच्यावरती पण चालायचं आहे तुम्हाला.
हे पण बॅलन्सिंगच आहे.
इथे बास्केटबॉल आहे,
ओके, बास्केटमध्ये बॉल टाकायचा. इथून तुम्ही हां डिस्टन्सने बॉल टाकू शकता. <laughs> ओके, तर बाउन्सून मागे येणार. ओके, एक गेला. तर अशा प्रकारे गेम केलं तुम्ही. डंबेल्स आहेत. हां, मग तुम्ही नॅचरल जिम करू शकता इकडे, नॅचरल डंबेल्स.
हे पण जिमचेच आहे.
हे पण जिमचंच आहे ना. हां, वर्कआउट करणाऱ्यांसाठी बघा, हे पण जिम्स आहे.
हे पण जिम.
म्हणजे आपली नॅचरल जिम, नैसर्गिक जिम बनवली इकडे. इकडे पण हे बनवलं आहे, वेट बनवलं आहे बघा. अरे वा, म्हणजे तुम्हाला जर व्यायामाची आवड असेल तर व्यायामसुद्धा करू शकता इकडे येऊन. मस्त.
आपण रूमकडे जाऊ.
ओके, ते रूम आहेत ना.
ओके,
आणि हे सर्व रूम मातीपासून बनवले आहेत, म्हणजे जशी कोकणातली जुनी घरं मातीची होती तशा प्रकारे, म्हणून या रिसॉर्टला mati resort नाव दिलं आहे.
हो
सर्व मातीपासून बनलेलं आहे इकडे. हे बघा, आपली जुनी घरं अशीच होती, म्हणजे अजूनही काही अशी घरं आहेत पण कमी झाली आता. तर हे मातीचं घर बनवलं आहे पूर्ण. जानवली वन, या घराचं नाव काय? जानवली, म्हणजे या गावाचंच नाव दिलेलं. एक नंबर. तर तुम्हाला म्हणतात ना की कोकणचा खरा आनंद घ्यायचा असेल तिकडे आहे बघा. सारवण, खाली सारवण केलेलं आहे, इकडे मातीची भिंत आणि हे आहे. तर हे बघा, हा पहिला रूम आहे. इकडे मच्छरदानी पण आहे आणि ती पण लाकडावरती आहे बघा, सर्व नॅचरल. म्हणजे या कपलसाठी ओके आहे ना, एक दो दोन तीन लोक राहू शकतात या ठिकाणी.
हो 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 तीन लोक राहू शकतात.
हे बघा, इकडे तुम्ही चहाची व्यवस्था असेल तर इथे चहा कप बिप सर्व ठेवलं. म्हणजे सर्व हे तुम्ही मातीपासून बनवले आणि नॉर्मल वापर आहे सर्व, रेग्युलर वापरायचे सर्व वस्तू आहेत आणि जास्तीत जास्त मातीचा वापर केला इकडे.
इथे वॉच वॉच पण आहे इकडे.
वॉच पण आहे बघा.
लाकडी वॉच. ओके, हे पण होममेड आहे, स्वतः बनवलेलं.
व्यवस्थित.
तुम्हाला असं मार्केटमध्ये मिळणार नाही बघा. हे हिर लावलेत ना याचे माडाचे, मस्त.
हो हो, हे
हे आपलं रेग्युलर पेंटिंग आहे इकडे. इथे कपलसाठी किंवा एक छोट्या फॅमिलीसाठी हा रूम आहे.
त्यांच्यासाठी.
आणि मातीचा रूम आहे आणि सर्व facility, A C, T V सर्व मिळेल तुम्हाला.
हो, सगळं सगळं.
ओके, आणि याचा रेट काय आहे?
त्याचे रेट तीन हजार दोनशे.
तीन हजार दोनशे प पर डे, twenty four hours ना?
हो हो, पर डे. हां, ट्वेंटी फोर.
ओके, चोवीस तासासाठी घेतला तर तीन हजार दोनशे.
मेनू.
इथे हां, म्हणजे रूमचा रेट वेगळा आणि फूडचा वेगळा आहे ना?
हो हो.
तो ऑर्डरप्रमाणे तुम्ही ते जसं असेल तसं.
आणि पॅकेजमध्ये घेतला तर पर पर्सन दोन हजार रुपये, तुम्हाला फूड पण अलाउड आणि रूम पण देते.
ओके, असं आहे. कुठ कुठचाही रूम म्हणजे जो अवेलेबल असेल तो रूम त्यावेळी देणार.
पर पर्सन दोन हजार रुपये. हां हो, तो तो देणार.
हां, दोन हजार रुपये पर पर्सन. ओके,
आणि ते चार लोक पाहिजे पॅकेजमध्ये, कमीत कमी चार लोक.
पॅकेजमध्ये ना? हां, मग तुम्ही पॅकेजमध्ये घेणार असेल तर चार लोक या, दोन दोन हजार म्हणजे आठ हजारचं पॅकेज घ्या. एक दिवस चोवीस तास इकडे घालू शकता.
हो.
हे घर नंबर दोन, हे आहे तरंदळे. हे बघा, हे दुसरं गाव आहे म्हणजे जानवलीच्या बाजूचं. आणि तरंदळेमध्ये राहायचं असेल तुम्हाला तर हे अशा प्रकारे. आणि बघा, आता सारवले कारण ती सकाळी एक जण चेकआउट करून गेले आहेत, त्याच्यामुळे सारवण केलं या ठिकाणी. ओके, हे सर्व स्टँड बेंड म्हणजे हे अँटिक सर्व बनवले इकडे लाकडाचं. हे पण मातीचं आहे पूर्ण ना?
हो, पूर्ण मातीचं.
आणि मातीचं असल्यामुळे थंडावा आहे इकडे.
हो.
ए सी नॉन ए सी दोन्ही आहे ना तुमच्याकडे? नॉन ए सी ए सीच आहे म्हणजे कंपल्सरी ए सी आहे.
नाही नाही, ए सी ए सी कंपल्सरी.
ओके, तर तुम्हाला ए सी पॅकेजच घ्यावं लागेल. तर तुम्हाला जर ए सी नको असेल म्हणजे नॅचरल राहायचं असेल तर ते बंद ठेवू शकतात, पण त्यांचं पॅकेज ए सीच आहे, म्हणजे नॉन ए सीचं पॅकेज नाही आहे याच्यामध्ये. तर अशी रूम आहे. इकडे पण तीन ते चार लोक राहू शकते, फॅमिली राहू शकते. इकडे बाहेर तुम्ही रिलॅक्समध्ये बसून गप्पा गोष्टी करू शकता. थोडक्यात मांडव, गावचं मांडव. म्हणजे आपण आता एक नंबर रूमला तिकडे गेलो होतो जानवली, आणि हे आहे तरंदळे. आणि हे जानवली गावामध्ये आहे आणि बाजूचं गाव तरंदळे, म्हणून हे बाजूचा दोन नंबर रूमला नाव दिले तरंदळे.
आणि सोडा पण आहे बाजूला.
आता सावडाव आहे म्हणजे त्याच्या पुढचं गाव. तर आता आपण तरंदळेमधून चाललो आहे सावडावला. हे तिसरं गाव आहे बाजूचं, म्हणजे त्यांनी आजूबाजूच्या गावाचीच नावं दिली तिकडे. इकडे पण सारवण केलेलं आहे ताजं ताजं, म्हणजे कायम फ्रेश राहण्यासाठी इकडे सारवलं जाते जमीन. आणि आता सारवणाची जमीन म्हणतात ना दुर्मिळ होत चालली आहे, तर इकडे तुम्हाला तो फील मिळेल. आणि इकडे चपलाचा कमीत कमी वापर कराल तर अजून आनंद भेटेल असं आहे पूर्ण माती रिसॉर्टमध्ये. ओके, हे सुद्धा कपल रूमच आहे. इकडे पण दोन ते चार लोक राहू शकतात.
हो, फॅमिलीसाठी चार लोक राहू शकतात.
फॅमिलीचे चार लोक राहू शकतात, बरोबर.
म्हणजे एक्स्ट्रा लोकांना बेड प्रोव्हाइड कराल ना तुम्ही?
हो
अशा प्रकारे इथे सुद्धा सर्व मातीचं आहे, मिरर बिरर सगळं. आणि हे यांची स्वतःची डिझाईन आहे सर्व, त्याच्यामुळे हे म्हणतो ना कॉन्सेप्टमधलं आहे, थीम वाईज थीम हॉटेल. आणि बाथरूम पण बघा त्यांचं, म्हणजे बाथरूम त्यांचं असं आहे, फक्त बाथरूम अशा प्रकारचं बाथरूम तुम्हाला प्रत्येक रूममध्ये असंच बाथरूम मिळेल ना.
कपडे हँग करायला कॉर्नर स्टँड, फोल्ड करायला स्टँड.
हां, ते सर्व गोष्टी तुम्हाला इथे हॉटेलप्रमाणे भेटतील, बाथरूम आणि रूम. आणि प्रत्येक रूममध्ये असाच बाथरूम मिळेल तुम्हाला. तर आपण तीन नंबर रूम बघितला. टोटल सहा रूम आहेत ना इकडे?
हो चालेल.
ओके. त्यांचा टाईम दहा ते दहा आहे, सकाळी दहा ते संध्या दुसऱ्या दिवशी दहा. तुम्ही चेक इन तुमच्या हिशोबाने करू शकता, पण चेकआउट दहा ते दहा आहे, कारण नेक्स्ट पार्टीला त्यांना तसंच अरेंज करावं लागतं.
हो, हे ग्रुपमधले रूम्स आहेत.
ओके, इथे किती लोक राहू शकतात?
इथे एक रूममध्ये सात लोक राहू शकतात.
सात लोक.
हा, ह्याच्यात आठ लोक, सात लोक ह्याच्यात राहू.
ओके, इथे ग्रुपने आला तर तुम्हाला हे बघा इकडे, म्हणजे ग्रुपसाठी, मोठ्या फॅमिलीसाठी किंवा ग्रुपसाठी हे रूम बनवले, सात लोक राहू शकतात इकडे. ओके, आणि चिरेबंदी आहे सर्व.
कलर इथे बेड आहे,
बेड आहे, ते बेड तुम्ही आल्यानंतर टाकणार, बरोबर.
झोपा.
तर इथे झोपाळा बेड आहे आणि सात लोकांची कॅपॅसिटी आहे, सात ते आठ लोक राहू शकतात. हा त्यांचा बाथरूम आहे. ओके, बघा बाथरूमसुद्धा रूमसारखा आहे मोठा. आणि इथे आजूबाजूला त्यांचं पूर्ण कंपाऊंड वॉल असलेलं हे हे आहे, म्हणजे रिसॉर्ट आहे प्रॉपर. तर कॉन्सेप्ट रिसॉर्ट असल्यामुळे तुम्हाला इथे युनिक गोष्टी बघायला मिळतील. इकडे असे युनिक आरसे बघायला भेटतील आणि कोकणाचा आनंद तुम्हाला इकडे भेटेल. इथे या रूममध्ये किती राहू शकतात?
हे डॉमेट्री आहे,
ओके, खूप मोठं आहे. हां, इथे अरे वा, ग्रुपमध्ये असेल तर म्हणजे इथे इथे मला वाटतं वीस पंचवीस पन्नास, हां जवळपास.
ए सी ए सी हे ग्रुपमध्ये असतात तसं. पन्नास पन्नास पन्नासची कॅपॅसिटी आहे.
ओके, पन्नासची कॅपॅसिटी आहे, म्हणजे पूर्ण मोठा ग्रुप येऊ शकतो. तर तुम्ही कंपनीच्या लोकांना सुद्धा घेऊन यायचं असेल तर शंभरचा ग्रुप तर तुम्ही इकडे आरामात येऊ शकता.
इथे संडास बाथरूम अटॅच आहे.
इकडे संडास बाथरूम आहे ना?
हो,
आणि सगळीकडे तुम्हाला संडास बाथरूमची सोय आहे. हा इथे आहे संडास बाथरूम, हे बघा. तर सर्व सोय म्हणजे फॅसिलिटी सर्व आहे तिकडे. आणि कणकवली शहराच्या बाजूलाच आहे. कणकवली बरोबर इथून पाच किलोमीटर ना, पाच ते सहा, पाच किलोमीटर कणकवलीवरून पाच किलोमीटर. कणकवलीला तुम्ही कुठच्याही बसने, हां स्टेशनपासून पाच किलोमीटर ना, हां म्हणजे रेल्वे स्टेशनपासून पाच किलोमीटर आहे.
कणकवली स्टेशनपासून पाच किलोमीटर. कणकवली स्टेशनपासून.
गुगल मॅप लोकेशन मी व्हिडिओ खाली देईन.
ओके, या रूममध्ये हां हां हे बघा, हे आता सारवण्याचं काम चालू आहे, म्हणजे फ्रेश बनवण्यासाठी. सा साधारण सारवण किती आठवड्यातनं करता?
आठवडा दर सोमवारी संडे.
दर सोमवारी आणि संडेला सारवण होतं. आज संडे आहे तर त्यांचं मेंटेनन्स चालू आहे. आणि अशी रूम आहे इकडे, या रूममध्ये चार लोक राहू शकतात ना, चार ते पाच लोक.
चार पाच.
मी टोटल शंभर लोकांची कॅपॅसिटी आहे, नव्वद ते शंभर लोक.
हो हो.
ओके, म्हणजे मोठा ग्रुप इकडे येऊन एन्जॉय करू शकतो. बघा, तर असं आहे संपूर्ण mati resort. आणि फूडची आपण थोडीशी माहिती घेऊया, काय काय मिळते इकडे. तुमचा किचन तिकडे आहे ना, तो तिकडे त्यांचं किचन आहे, आपण तिकडे जाऊया आता. अशा प्रकारे संपूर्ण रिसॉर्ट आहे. आणि आता आपण चालू आहे किचनमध्ये. किचनमध्ये तुम्ही जर काही रिक्वायरमेंट असेल, म्हणजे वेगळं असेल तरी बनवून देता ना, म्हणजे हां, म्हणजे तुमचं एखादं चॉईस असेल तरी तुम्ही जर यांच्याकडे अवेलेबल असेल तर नक्की तुम्हाला देतील. काही वेगळं फूड पाहिजे असेल तर. तिकडे किचन आहे, आपण किचनकडे चाललो आहे, पण त्यापूर्वी हां हे सर्व गेम आहे तिकडे पण. हे बघा, आपली काजूचं झाड, या झाडाला काजू पकडतं, ज्यांना माहिती नाही त्यांच्याकडे सांगतो.
झोपा
हे काजूचं झाड आहे आणि या झाडाला यांनी ह्या चढायला एक हे केलं आहे, म्हणजे तुम्ही वरती येऊन बसू शकता इकडे, जर तुमची कॅपॅसिटी असेल तर.
चढायला
<laughs> कारण हे वरती आहे, सर्वांना जमणार नाही, पण ज्यांना शक्य आहे ॲक्टिव्हिटी करणं शक्य आहे ती लोकं इथे येऊन ॲक्टिव्हिटी करू शकतात. इथे मस्त झोपाळा बांधला आहे का काजूच्या झाडाला. तुम्ही मे महिन्यात आला तर याला काजू पण दिसतील तुम्हाला. आता ऑफ सीझन आहे, म्हणजे जूनचा टायमिंग आहे. आणि इकडे जवळ सावडाव धबधबा आहे आपला फेमस, तो आता थोड्या दिवसात प्रवाहित होईल, म्हणजे साधारण जून एंडिंगला तो चांगल्या प्रकारे प्रवाहित होतो, जून एंडिंग ते जुलै स्टार्टिंग, आणि एक ऑक्टोबरपर्यंत असतो. तर तुम्हाला त्या धबधब्याला यायचं असेल तरी इकडे येऊन राहू शकता, इथून जवळ आहे. आणि हे आपले बाप्पा, ते बघा लाकडाचा फॉर्ममध्येच गणपती बाप्पा पारावरती बसलेच. आणि इकडे सायकलिंगसुद्धा आहे. तुम्ही इकडे येऊन पूर्ण म्हणतात ना फुल ऑन एन्जॉय करू शकता. चोवीस तास राहिलात ना तर चोवीस तासात करण्यासाठी खूप ॲक्टिव्हिटी आहेत, म्हणजे तुम्हाला दोन ते तीन दिवस राहण्यासाठी मस्त स्पॉट आहे.
सायकलिंग पण आहे.
सायकलिंग पण आहे, जर तुम्हाला सायकलिंगची आवड असेल. आणि या सायकलिंग बाहेर पण जाऊ शकता ना ते लोकलला, म्हणजे तुम्हाला बाजूच्या गावात जर म्हणजे फिरायचं असेल तर या सायकल इथून तुम्ही घेऊन जाऊन मस्त बाहेर रोड आहे, रोडने तुम्ही पूर्ण गावात आजूबाजूला फेरफटका मारू शकता. म्हणजे सगळे ऑप्शन त्यांनी ठेवलेत नॅचरली. आणि आपण पूर्ण एंट्रीला आलो आहे, ही त्यांची एंट्री आहे बघा मस्त. हे शंकर आहे तिकडे, भोले शंकर.
इकडे वेटिंग रूम बनवला आहे.
हो हो
जर तुम्हाला थोडीशी वेटिंग करायला लागली तर इथे तुम्ही रिलॅक्समध्ये वेटिंग करू शकता.
हो, इकडे म्हणजे गेस्ट आल्यानंतर इथे आपल्याकडे welcome असतं.
Welcome, waiting room आणि एंट्री सर्व.
हो, सगळे आहे.
हां,
हो
हे पण मातीचंच आहे पूर्ण, चिरा आणि माती, मस्त. तर अशा प्रकारे संपूर्ण आता एवढे टोटल मिळून सहा रूम, तुमचं किचन आणि म्हणजे टोटल आठ रूम आहे तिकडे.
हो,
हां, असं मिळून हे सर्व रिसॉर्ट आहे. हा आपला मेन रोड इकडचा. ओके, ही जीप त्यांनी जंगल सफारीसाठी आणली. नंतर म्हणजे थोड्या दिवसानंतर आला तर कदाचित ती चालू मिळेल तुम्हाला. सध्या ती मॉडिफाय करणार आहेत.
रात्री हो चालू.
हे बघा, अशा प्रकारे सुंदर असं रिसॉर्ट आहे. नक्की तुम्ही या रिसॉर्टला भेट द्या जेव्हा तुम्ही कोकणात याल. मालवण, तारकर्ली कुठे जेव्हा फिरायला याल तर एक दिवस किंवा एक दोन दिवस या रिसॉर्टसाठी ठेवा, इथे येऊन एन्जॉय करा. आणि या व्हिडिओखाली मला कमेंटमध्ये इथे आल्यानंतरचा एक्सपिरियन्ससुद्धा शेअर करा की कसं वाटलं, कारण मला तरी पर्सनली आवडलं. युनिक स्टाईल यांची, म्हणजे सगळी पद्धतच युनिक आहे, म्हणजे असं रिपीट कुठे तुम्हाला मिळणार नाही. इथे येऊन तुम्हाला नाविन्यपूर्ण सर्व बघायला मिळेल. आणि हा त्यांचं किचन आहे. हे बघा, आता आपण किचनमध्ये जाऊया. असं संपूर्ण परिसर आहे याचा, mati resort जानवली. आणि इथे गार्डनमध्ये बघा स्लोगन काय लिहिलं आहे. इथे लिहिलं आहे go where the WiFi is weak and nature is strong. म्हणजे इथे आल्यानंतर ना तुम्हाला वायफायची आवश्यकता लागणार नाही, कारण तुम्ही एवढे इन्व्हॉल्व, म्हणजे या सर्व गोष्टी एवढे इन्व्हॉल्व आहात ना की तुम्हाला वायफायची आवश्यकता आणि मोबाईलची आवश्यकता नाही. तुम्ही स्विच ऑफ करून ठेवाल मोबाईल, असं अशी जागा आहे. आणि इथलं Nature एन्जॉय कराल, सुंदर. आणि एनी टाईम या, पावसात, कारण पावसात तर इथे सावडा धबधबा ॲक्टिव्ह होतो थोड्या दिवसात, म्हणजे पुढच्या काही दिवसात होईल, एक जून एंडिंगपर्यंत. आणि इतर वेळी पण येऊन इथे एन्जॉय करू शकता. आजूबाजूला कणकवली शहर आहे, आजूबाजूला सर्व म्हणजे मालवण सर्व, इथून मालवण साधारण एक सा पन्नास साठ किलोमीटरच्या रेंजमध्ये मालवण आहे, त्यामुळे इथे राहू शकता तुम्ही आणि आजूबाजूचा एरिया एन्जॉय करू शकता. म्हणजे मालवण तारकर्ली इथून चाळीस पन्नास किलोमीटरच्या रेंजमध्ये सर्व. आणि इथे सर्व तुम्हाला वेगवेगळे चांगले चांगले स्लोगन मिळतील जे तुमचे विचार चेंज करतील इथे आल्यानंतर. सुंदर. हे आता अजून एक झाड त्यांनी लावलं आहे काजूचं, म्हणजे आता ही काजूची बाग लवकरात तयार होईल आणि या बागेमुळे अजून सौंदर्य वाढेल या रिसॉर्टचं. तर आत्ता आपण आलो इकडे किचनमध्ये, यांचं रेस्टॉरंट, म्हणजे या ठिकाणी तुम्ही खाऊ शकता ऑर्डरप्रमाणे पण आहे. आणि इथे त्यांची वेगवेगळी म्हणजे मेन्यू कार्ड पण बघूया आपण कसं आहे ते. आणि इथे सुद्धा तुम्हाला हे बघा लाकडी सीटिंग मिळेल, लाकडी बाकडी आहे तिकडे. आणि इथून तुम्ही बसल्यानंतर एंट्री तुम्हाला दिसणार. ही समोर आपण इथून आलो होतो, हा मेन गेट त्यांचा.
आणि इकडे लाकडी खेळणी पण आहेत, अँटिक खेळणी सर्व ठेवले आहेत. इथे तुम्हाला वेगळा ॲम्बियन्स मिळेल, म्हणजे वेगळं एक वातावरण मिळेल. हे बघा, हे सगळं दुखा म्हणजे म्हणतात ना की नॉर्मल हॉटेल किंवा दुकानात गेल्यानंतर फिलिंग येतो तसं नाही, इथे तुम्हाला वेगळा फिलिंग मिळेल. इथे हे घड्याळसुद्धा आहे, ते झाडाच्या खोडापासून बनवलं आहे. हे मोठं खोड आहे, म्हणजे सर्व त्यांची स्वतःची कॉन्सेप्ट आहे. तर असं आहे यांचं किचन म्हणजे रेस्टॉरंट, ज्या ठिकाणी तुम्ही खाऊ शकता वेगवेगळे तुमची व्हरायटी आणि कोकण फूड एन्जॉय करू शकता. आणि हे यांचं मेनू कार्ड आहे. आणि या किती मेनू आहे साधारण? खूप हे दोन्ही मेनू म्हणजे बॅक साईडला पण आहे. ओके, हे बघा इथे पण मेनू आहेत. तर हे सारं सर्व मेनू तुम्हाला इकडे मिळतील. तर हे त्यांचं कार्ड आहे आणि याच्यावरती नंबर आहे nine four zero five zero six six eight zero eight आणि दुसरा नंबर आहे nine one six seven nine four two four double six. हे दोन्ही नंबर मी व्हिडिओ खाली सुद्धा देईन, तर याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही आहे यांची सुरमई थाळी, सिंपल सुरमई थाळी. याच्यात दोन तीन प्रकार आहेत थाळीचे. आणि तुमची फेमस काय कुंभकर्ण थाळी ना?
आमच्याकडे कुंभकर्ण थाळी आहे, व्हेज आणि नॉन व्हेज.
आणि त्याची प्राईस किती आहे?
व्हेजचे दोन हजार रुपये असतात आणि नॉनव्हेजचे अडीच हजार रुपये असतात. पहिला व्हेजचे दीड हजार होता, आता मी पाचशे रुपये रेट वाढवला आहे आणि आता दोन हजार रुपये केला.
अडीच हजार वाढवले. हां, आणि ऑर्डर काय किती वेळ अगोदर?
ऑर्डर तर म्हणून आम्हाला कमीत कमी एक स- म्हणजे रात्री थाळी हवं, सकाळी ऑर्डर करू का, बारा तास अगोदर ऑर्डर करू का.
ओके, म्हणजे बारा तास अगोदर किमान. हां, म्हणजे कुंभकर्ण थाळी खायची असेल तर बारा तास अगोदर ऑर्डर. आणि ही त्यांची रेग्युलर थाळी चालूच असते. तर आता आपण इकडे जेवणाचा आनंद घेऊया. आणि यांची फूड क्वालिटी चांगली आहे. मी आता सुरमई थाळी घेतली. तुम्ही तुमच्या चॉईसने इथे नॉ व्हेज नॉनव्हेज खाऊ शकता. बरोबर. आणि बाहेर बघा कसला माहोल झाला, पाऊस येणार आहे लवकरच, पुन्हा पावसाचा माहोल तयार होतोय. इकडे तुम्ही येऊन त्यांचं फूड एन्जॉय करू शकता. ही आहे सिंपल सुरमई थाळी, कारण मी ऑलरेडी नाश्ता केला होता, त्याच्यामुळे म्हटलं थोडं टेस्ट करूया फक्त जेवण. याचं रॉयल बिल पण आहेत त्यांच्याकडे ऑप्शन. तुम्ही इकडे येऊन फुल कोकणी फूडचा आनंद घेऊ शकता, व्हेज नॉन व्हेज.
भुर्जी, अंडाकळी, चिकन, हे रस्सा त्याचा, हे बॉयलरचं चिकन, त्याचा रस्सा, गोलमा, प्रॉन्स, फिश कढी, हे पण फिश कढीच आहे आणि हे पण फिश कढी आहे. बांगडे, सौंदाळे, सुरमई, पापलेट, मांदेली, चिकन सिक्स्टी फाय आणि मटन बिर्याणी, कोथमीर आणि हे जिरा राईस, सोलकढी, प्लेन राईस, भाकरी, चपाती आणि वडे, हे सगळे धरून तीस आयटम असतात त्याला त्याच्यात.
हे mati resort मधला पाऊस, हा बघा इकडे पाऊस चालू झाला आता.